भाग्य म्हणजे सुख, समृद्धी आणि श्रेष्ठ जीवन. दुर्भाग्य म्हणजे दुःख आणि अडचणीने भरलेले जीवन. एखाद्या व्यक्तीला भाग्याची साथ मिळत आहे की नाही हे त्याचे जीवन पाहून समजू शकते. आचार्य चाणक्यांनी एका नीतीमध्ये सांगितले आहे की जीवनात या तीन गोष्टी घडू लागल्यास समजावे की व्यक्तीला भाग्याची साथ मिळत नाही आणि त्याचा वाईट काळ सुरू झाला आहे. अशा स्थितीमध्ये धैर्य सोडू नये. आहे चाणक्य नीतीमधील आठव्या अध्यायातील नववा श्लोक. वृद्धाकाले मृता भार्या बंधुहस्ते गतधनम भोजनच पराधीन तंत्रे पुंसा विडंबना. या श्लोकामध्ये आचार्य सांगतात की एखाद्या पुरुषाची पत्नी तरुणपणात देवाघरी गेली तर तो दुसरे लग्न करू शकतो, परंतु वृद्धावस्थेत पत्नी नसणे हे मोठे दुर्भाग्य आहे. कोणत्याही व्यक्तीसाठी म्हातारपणात पत्नी जवळ असणे खूप आवश्यक आहे. म्हातारपणात पत्नी मेल्यास तो एकटा व्यक्ती योग्य पद्धतीने जीवन जगू शकत नाही. याच कारणामुळे वृद्धावस्थेत पत्नी जवळ नसणे ही मोठी दुर्भाग्याची गोष्ट आहे. ही नीती ठीक अशाच प्रकारे स्त्रियांना लागू पडते. दुसरी गोष्ट, आचार्य चाणक्याने सांगितले आहे की जर एखादा पुरुष दुसऱ्या व्यक्तीवर अवलंबून असेल, त्याने दिलेले अन्न खात असेल, त्याच्या अधीन असेल तर अशा पुरुषाचे जीवन नरकासमान आहे. पुरुषांनी नेहमी कर्मशील राहावे. जो पुरुष इतरांवर अवलंबून असतो तो कधीही स्वतंत्रपणे काम करू शकत नाही. त्याला प्रत्येक कामासाठी इतरांची मदत घ्यावी लागते. अशा परिस्थितीपासून दूर राहण्याचा पुरुषाने प्रयत्न करावा, अन्यथा त्या व्यक्तीचे नशीब खराब आहे असे समजावे. तिसरी गोष्ट, एखाद्या व्यक्तीचे सर्व धन त्याच्या शत्रूंच्या हाती पडले तर तो निर्धन होतो. स्वतःच्या कष्टाने कमावलेला पैसा शत्रूच्या हाती पडल्यास व्यक्तीला दुहेरी संकटाचा सामना करावा लागतो. शत्रू त्यांच्या धनाचा उपयोग त्यांच्याच विरोधात करू शकतात. अशा परिस्थितीमुळे तो स्वतःचाच उदरनिर्वाह योग्य पद्धतीने करण्यास सक्षम राहत नाही. तर मग हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.